Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. खानापूर तालुक्यातील नागेवाडी अर्थात नागनाथ नगरचे सुपुत्र, धडाकेबाज युवा नेतृत्व तसेच आमदार गोपीचंद पडळकर आणि युवा नेते ब्रह्मानंद पडळकर यांचा विश्वासू सहकारी म्हणून संग्राम माने यांची सर्वत्र ओळख आहे. अशातच आज रविवारी संग्राम नाना माने यांचा वाढदिवस असल्यामुळे ते चांगलेच चर्चेत आले आहेत. राजकारणाची आवड असणाऱ्या संग्राम नानांनी राजकीय क्षेत्रात आपले महत्त्वाचे स्थान निर्माण केलंय. गेल्या 6 ते 7 वर्षांपासून सातत्याने ओबीसींच्या न्याय हक्कासाठी प्रामाणिकपणे लढा उभा करणारे संग्राम नाना माने यांना संपूर्ण राज्यात ओळखले जाते. गोरगरिबांप्रती असणारी आपुलकी आणि ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या संग्राम माने यांना आमदार गोपीचंद पडळकर आणि युवा नेते ब्रह्मानंद पडळकर यांनी मोठी जबाबदारी सोपवली आहे. संग्राम माने यांच्या गेल्या अनेक वर्षांच्या कामाची दखल घेत त्यांची भाजपच्या सांगली जिल्हा ओबीसी मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. ओबीसी समाजाच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रामाणिकपणे लढा उभा करणारे संग्राम माने यांनी ओबीसी समाजासाठी अनेक ठिकाणी आपला लढा उभा केला. तर ओबीसी समाजाचे राजकीय आरक्षण रद्द होऊ नये यासाठी वेळोवेळी आंदोलने केली.
त्यापैकी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेले मुंडन आंदोलन राज्यभर चर्चेत आले. विट्यासारख्या शहरात ओबीसींचा आवाज बुलंद करून संग्राम माने यांनी अखंड ओबीसी समाज जागा केला. समाजाच्या हक्कासाठी उभा केलेली आंदोलने असो किंवा अन्य सामाजिक कार्य असो, संग्राम माने यांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले आहे. संग्राम माने यांच्या याच प्रामाणिकपणाची दखल घेऊन माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी संग्राम माने यांच्यावर मोठी जबाबदारी दिली होती. त्यानुसार ओबीसी व्हीजेएनटी बहुजन परिषदेच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड देखील करण्यात आली. नंतरच्या काळातही संग्राम माने यांनी राज्य पातळीवर ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी कामगिरी सुरू केली. ओबीसी हक्कासाठी अविरतपणे लढा उभा करणारे संग्राम नाना माने यांची भारतीय जनता पार्टीने दखल घेतली. त्यानुसार आमदार गोपीचंद पडळकर यांनी संग्राम नाना माने यांना ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्षपद देऊन सांगली जिल्ह्याची मोठी जबाबदारी दिली. त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली संग्राम नाना माने हे सध्या राजकीय पटलावर ताकदीने सज्ज झाले आहेत. सांगली जिल्ह्यातील गोरगरीब लोकांना न्याय देण्यासाठी संग्राम माने यांनी आपली सर्व शक्ती पणाला लावली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील असंख्य गोरगरिबांना मोठी मदत मिळत आहे. अशा समाजासाठी झटणाऱ्या आणि राजकीय पटलावर नव्या जोमाने पुन्हा मैदानात उतरलेल्या एका सच्चा आणि लढवय्या व्यक्तिमत्वाला Geo Marathi परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.